असतो.
हा, माहित आहे ना, ते व्हाईट मध्येच राहत. इकडून ना बाबा.
आमच्या इकडून.
चला, आज आमच्याकडं कोण कोण आलंय, पण का आलंय ते नाही सांगू शकत. So sorry guys. चलो, वाईट वाईट.
किती दिवसात.
अरे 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 अरे, हे बघा गाईज, हा प्रथमेश खूप दिवसांनी आले.
ह्याच्यात काय आहे?
बाई, मला ही चेअर ना खाली करून दे ना, एवढी वरती नाही आवडत.
गुलाबजामुन आहे काय? ते कसं ओपन करतात? ओपन केलेले काय पहिलं?
नाही.
थोडं कसं?
बस ना इथं, एवढं लांबून कशाला. हॅलो एव्हरीवन, इर्टिका आलेली आहे. Welcome back to our new vlog. आज होणार आहे एक पार्टी, सस्पेन्स पार्टी होती ही, खूप स्पेशल पार्टी होती, खूप काय बोलतात सरप्राईज पार्टी होती. आणि आज आमच्यामध्ये पहिल्यांदा येणार आहेत, काय नाव आहे त्यांचं, सरिता वहिनी, ताई, काही बोलू शकतात, सुनीता, सॉरी सुनीता, त्यांची एंट्री होत आहे एर्टिकामधून.
सुनीता.
तर एंट्री झाली की आपण लगेच दाखवूयात. ते त्यांच्या मिस्टरांसोबत येत आहे आणि छोटा किड आहे. एंट्री झाल्यावर दाखवायचं.
परत बोल आता.
लावलंय, एंट्री झालेली आहे इथे, धमाकदार एंट्री.
नमस्कार.
आणि सुरुवातीला कोण एंट्री मारत आहे इथे? कोणीच नाही. एंट्री झालेली आहे. हे बघा, उंबरकर मिसेस अँड मिस्टरांची एंट्री झाली आहे आणि
चल.
असं ते चप्पल ये.
त्यांच्या स्वागतासाठी प्रमुख अतिथी आले इथे.
ये उंबरकर सांग, ये
प्रमुख अतिथी आले.
केळं नाही आणली आम्ही, आम्ही केळं नाही आणली.
उंबरकर आहे.
हे मिस्टर आहे आणि ह्या मिसेस आहेत त्यांना ते बसताय.
बरे हो ना?
हा.
वरती फॅन आहे.
ए, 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 बाबा, तू का उद्योग वाढू नको माझ्या भाग.
भैया हळू फॅन त्यांना बसायचं.
निर्वेद, इकडे बघ, इकडे बघ, कॅमेरा बघ, कॅमेरामध्ये बघ, हाय कर कॅमेरामध्ये.
बसा.
बाय, हाय, बाय कर, बाय कर.
हाय कर. हाय.
कॅमेरामध्ये दिसतोय का?
कोण आला? काका.
पप्पा, पप्पा आलं, पप्पा.
आणि हा एक काका. काका आता फायरिंग करणार आहे बाकीच्या काकांवर. आले आले, अर्धा तासाने कम्प्लीट, अर्धा पाऊण तासाने आले बघा.
हे बघा, घड्याळ आपल्याकडे येतं पण वेळ आपल्याकडे नाही. तुम्ही मालक आहे हो, तसं आम्ही नाही.
5 मिनिटात येणार होते लोक, अर्धा तासाने आले.
नमस्कार, आमचा नमस्कार घ्या वहिनी साहेब.
नमस्कार नमस्कार. हे बा आमचे ऍक्टिव्ह आहे. बसा आपलंच हो.
आपलंच आहे, बस उभारायचं नाही, तुम्ही कुठं बसणार असं बोलायचं.
बाकीचे मेंबर कुठे आहे? क्लास घेणार होता ना तू बाकीच्यांचा प्रथमेश? क्लास घेणार होता ना बाकीच्यांचा?
कधी पोचलाय?
आम्ही 9 वाजेचं वाट बघतोय हे लोकांची.
7 वाजता इथे, 7 वाजता.
9 वाजता ना, मग ठीक आहे.
2-2.5 तास इथं बसलोय.
हो तर 9 वाजता
विचारा.
हे तू इथं वरती का थांबतो इथं.
अर्धा तास, अर्धा तास झाला फक्त.
कोण?
हा हे पाय कधी 9 वाजेचे येणार होते लोक.
मी 7 वाजता बसलोय. हे बघा, मी पाटील असणार.
वाजले 9:30.
बघ आमच्यावर आला कसं, मला सांगितलेलं मी 10ला घ्यायला येतो तुला.
पाटील घड्याळ आपल्याकडे पण वेळ आपल्याकडे नाही.
ऐक की. कोल्ड्रिंक बस, तुझी फिलॉसॉफी तिच्याकडे ठेव.
नाही, एक मिनिट, तो फायरिंग करणार होता तुमच्या सगळ्यांवर. थांबा, ते हो जाऊ द्या.
हे बघ, त्यानंच मागचं हे बघ एवढं एवढं घेतलंय.
कोल्ड्रिंक मध्ये काय? थम्सअप, स्प्राईट, जिरा सोडा, मँगोला, माझा
नाही, हे घेतील की ब्रेझा घेतील.
हे नाव काय? अयो, ती पार्टी डायरेक्ट तिकडे चालली.
काय
आयुष्य.
ब्रेझा घ्याल ना, ब्रेझा.
काय घ्याल?
ब्रेझा घ्याल की.
काय गेली प्रथमेश, ती सदम्यात गेली.
कोण आहे ती?
तिच्या लक्षात आलं बरं का, बिल्डिंग मध्ये राहते. हे काय एकदा कर ना. एंजल इकडे, काका दादा सोबत.
लाजायचं नाही बाळा, मी कोण आहे? दादा आहे मी. कोण आहे? कोण आहे मी?
एंजल इकडे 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 इकडे.
दादा. काय बोलायचं मला? दादा.
दादासारखी ऍक्टिंग कर ना एकदा. ये प्रथमेश, एकदा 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 नाही, एकदा एकदा तू एकदा कर आधी ते.
नाही, गाडीची दे ना चावी, गाडीची चावी दे. रिवर्स घेऊन येतो.
नाही, तू एकदा ऍक्टिंग करून दाखव.
चावी
पाणी पाणी.
मोठी गाडी आणली रे.
किती भारी भाडा निघतो.
हा, एकदा एकदा नाही, पहिले एकदा ऍक्टिंग करू.
गाडीची चावी. जरा हा येत नाही
हे चिकन यांनी बनवलेलं आहे ना?
अरे
अरे वा, मस्त केलंय.
कोणी केले?
यांच्या अहोंनी.
अहोनी.
अहोनी केलं आमच्या.
जमतंय का नाही?
जमवायच्या सगळ्या गोष्टी.
लागेल.
हळू हळू हळू. वा.
कसं फुटतं ते?
अहो त्याचं ते असते, सिस्टीम असते आणि ते तुटलेले आपल्यापासून ॲक्च्युली.
अयो,
ती माझ्याकडूनच चुकी गेलेली आहे.
झाला.
हो,
मग ते आता एवढं मोठं ह्याच्याने प्यायचं मग असं?
सगळं फोडून हा तुला ओके.
हा, सगळं फोडून दिलं तरी आलं. सगळं फोडायचं का नको? एवढं पिलं जाणार नाही.
एक राहू दे, दोनच राहू दे,
एवढं पिऊ का आम्ही?
प्याल प्याल
दोन राहू दे फुटलेले.
हो, प्याल लाजायचं नाही.
प्याल प्याल.
पट पट पट.
आम्हाला साधा.
चला.
हो, पार्टी मस्त झालंय.
आधी बॅग उंबरकरच घेऊन आली.
हा, बरोबर एक तास लावला तुम्ही, बरोबर.
तुमचं एंटरटेनमेंट चला.
डब्बा घेऊन, व्हाईट कलरची बॅग घेऊन.
तुम्हाला माहिती आहे का, आमल्याने एक लय जोरात कांड केला.
हा. काय?
काय केलं असेल?
आज रेकॉर्ड ब्रेक केलं का? रेकॉर्ड ब्रेक केलं.
चला चला चला
जो नाही नाही म्हणतो ना तोच करतो.
चला, एंटरटेनमेंट चल.
आमल्याने कांड केले आज.
खूप खूप लेट झाला.
जो नाही नाही म्हणतो ना
आणि ते
मी नाही घेतले.
तोच करतो.
हे काय बोलते?
अरे तोडलं वय.
रेकॉर्ड कर, रेकॉर्ड कर.
हे रेकॉर्डिंग चालू आहे. हे एक एक नमुने बघा आमचे. चला, माझं डोकं दुखतंय दोघांना.
काय वर काढून चल की.
वरती वरती. चला चला, केलं ना, चांगलंच केलं. कुठे? हा, तिथे काढलं. आपल्या मागच्या आहेत का? नाही ते. हा, सॉरी सॉरी सॉरी, कॉर्नरला.
जॉईन करणार आहे मी, इथंच बसतो.
गरम रोज एसी हवा हवा मारते.
बघ हे असं तुम्हाला सगळ्यातच करू देत ना. गेलं.
काय ठरवलं का नाही काय सांगायचं?
मग आम्ही इथं आलो जेवायला.
हो 10 लोग ये.
आमचं पण घ्या असं इकडं.
वो एक एक गिर गया होगा, उसको उठा के लेके आओ.
सगळ्यांना घ्या. नाही, आम्ही काहीच नाही, आम्ही बिचारे गप्प बसलो होतो.
ही चावी तेव्हा त्या पद्याकडे ठेवू नका.
Thank you, thank you.
टेन्शन मध्ये बसलं असेल.
नको ना, असं हातानेच घे ना, तसं नाही येत बरोबर.
ठेवतो का असं हातानच घेऊ?
हाताने आधी आमचं घे.
हे काय चंद्र पाठवते यार तुम्हाला.
कोण? दिनेश.
हा, प्रथमेश.
आज आज चंद्र दिसत असेल.
अमोल, हे अमोल, हाय कर.
हा, आला आला प्रथमेश, आला प्रथमेश आला.
हा आमचा कॉमेडी मॅन आलाय, कॉमेडी मॅन.
एंटरटेनमेंट.
काय काय बोलले का त्याला?
काय नाही, मी कशाला काय बोलू.
तो एकदम शांत झाला.
नाही नाही.
होईल तो आपोआप खुलेल.
आपोआप आपोआप फुलल जरा.
चार्ज होतो तो.
चार्ज होतोय.
चार्ज व्हायला टाइम लागेल.
बॅटरी चार्जिंगला.
हे बघा, इथं जरी
नाही, बघा तुम्ही.
पत्या, तुझी एक पण ऑर्डर नाही घेत सुद्धा दुकानाचा, तू सांगूच नको.
तुम्हाला माहिती ना कसं तरी.
हो, शुद्धीत जे आहे ना ते सांगा. स्टार्टर मध्ये काय?
नॉनव्हेज ना? सगळे नॉनव्हेज खाणार ना?
नाही नाही, चिकन मध्ये सांग. नॉन व्हेज होतं ना ए तू? व्हेज.
सगळे नॉनव्हेज आहे ना?
हा.
व्हेज.
तू हाय बोल. काही घ्या, काही
तंदुरी स्टिक.
त्याला प्लॅटरला 30 मिनिटं लागतील.
घ्या तंदुरी.
तंदुरी स्टिक आहे.
नको.
कॅमेरा आहे, कॅमेरा. कॅमेरा. हा कॅमेरा तुला पाहिजे.
कॅमेरा.
हाय कर त्यात, त्यात हाय कर.
हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर त्याच्या.
बाय. बाय.
बोल, मी जेवायला आलो.
मी जेवायला आलो.
बिसलेरी दे हा.
दोन फुल सांगू ना सर? ए,
तुला देतो मी बेटा, थांब जरा. तू घे, तू घे. त्याला तर कोबी चटणी पाहिजे, चटणी वाढव.
स्टार्ट पण झाला.
थांब, ते नाही तुझ्यासाठी नाही ते.
मला भाजी पाहिजे.
हा पिशवी पिशवी करतो.
ते मी स्वतः घेते.
बेटा, तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे सांग मला, तुला मी गडा पाहिजे.
घे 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 घे.
हे पाहिजे हे.
नाही नाही, त्याला.
मला ती भाजी द्या ना.
हा, त्या
भाजी यांना भाजी द्या, भाजी द्या, हो भाजी द्या.
एक कोबी द्या.
मला पाहिजे.
इस खरगोश को कोबी दो.
त्यांना कोबी पाहिजे फक्त.
हा, व्हेरी गुड.
वा, बोल मग.
बोल वाव, बोल वाव.
वाव मन.
वाईट आहे.
नाही.
वा.
त्याकडे त्यालाच बोलतो.
थांब ना, ठेवू दे.
अरे अमोल, मी शोधलेली.
गप्प ना, मी शोधून दिली, कशाला त्याच्यावर घेतो ना.